नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्तात्रय भवर, Khedya gavakadil shetkari चॅनलचा ओनर. मित्रांनो, मला असे बरेचसे पाणी शोधण्याबद्दल कॉल वगैरे येत असतात किंवा व्हिडिओला कमेंट वगैरे येत असतात, तर की जे नारळ किंवा दगड हा प्रत्येकाच्या हातावर उचलतो का का नाही. तर माझं वैयक्तिक सांगायचं आहे असं की म्हणजे माझ्या हातावरती तर नारळ आणि दगड उचलतो पाण्याच्या धारवरती गेल्यानंतर, पण माझा जे पाणी शोधक आहे, जे पानडी आहे, यांना पण एक प्रश्न आहे. तर प्रत्येकाने मला ह्या व्हिडिओमध्ये जे पाणी शोधतात जमिनीतलं, तर त्यांनी जे नारळावर पाणी शोधतात किंवा दगडावरती पाणी शोधतात, त्यांना एक विनंती आहे की तुमचा ब्लड ग्रुप काय आहे मला तेवढं कमेंट करून नक्की कळवा. की बरेचसे जण मला विचारत असतात की राशीवरती असतं की ब्लड ग्रुपवरती असतं. तर मला राशीवर असतं का हे मला नाही सांगता येणार, पण मला असं वाटतं की काही ब्लड ग्रुपचा इश्यू असू शकतो. तर माझं बी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे आणि माझ्या हातावरती दगड आणि नारळ उचलतं आणि बरेचसे जणाच्या हातावरती नारळ उचलत नाही. तर प्रत्येक पानाडी जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे पानाडी आहे, एल रॉड, कॉपर रॉडचे जे साहाय्याने किंवा तांब्याच्या साहाय्याने पाणी चेक करतात किंवा नारळाने चेक करतात, दगडाने चेक करतात, त्यांना सर्वांना ना विनंती आहे की आपल्याला शेतकऱ्याची मदत करायची ना, तर मग शेतकऱ्याची मदत तुम्ही त्यांना स्वतः पाणी चेक करायचं आपण सांगतो की स्वतः पाणी चेक करायला शिका तुम्ही. तर पण मग बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की तुमच्या हातावर नारळ उचलतं, आमच्या हातावर नारळच उचलत नाही. तर मग त्यांना आपल्याला उत्तर देण्यासाठी नेमकं काय बुवा, खरंच ब्लड ग्रुपचा विषय असतो का काय? तर प्रत्येक पानाड्याने मला कमेंट करून नक्की कळवा आणि कोण कोण पानाडे आपल्या महाराष्ट्रामधले त्यांनी मला साऱ्यांनी कमेंट करा, म्हणजे तुमची आणि माझी ओळख पण होईल आणि आपण एकूणाराच्या संपर्कात पण राहू आणि एकूणाराचे जे आलेले अनुभव आहे आपण एकूणाराला शेअर पण करू. आणि मला असं वाटतं की व्हॉट्सअपवरती एक पानाड्याचा ग्रुप तयार करावा काय कोणू, मला त्या ग्रुपचा जे ॲडमिन आहे ते ॲडमिन व्हावं असं वाटतं. पण मग जरा कोणाची इच्छा असेल समजा ग्रुप तयार करायची आणि त्या ग्रुपमध्ये ॲड व्हायची, तर मला नक्की तुमचा मोबाईल नंबर द्या. मी एक व्हॉट्सअप ग्रुप पण तयार करतो आणि आपण त्या ग्रुपवरती एकूणाराला माहिती पण देत राहू. पण मला पहिले ह्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या की जे आपण पाणी शोधतो आणि आपल्या हातावर नारळ उभा राहतं, तर याचा आणि ब्लड ग्रुपचा काही संबंध आहे का? तर माझं बी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे आणि माझ्या हातावर नारळ आणि दगड उचलतो. शेतकरी मित्रासाठी हा खास हा व्हिडिओ राहील, याने सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा किंवा जे ज्याच्या कमेंट वगैरे जे येत राहतील ह्या व्हिडिओला त्यांनी कमेंट वाचा, म्हणजे प्रत्येक पानाड्याचं कमेंटद्वारे आपल्याला त्याचं उत्तर भेटून जाईल प्रत्येकाला. धन्यवाद मित्रांनो.